Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण झटपट असे उत्तप्पे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी बाहेर मिळतात तसेच आणि अगदी मऊसूत असे हे उत्तप्पे घरीच तयार होतात आणि खूप पौष्टिक देखील आहेत. तुम्ही मुलांना डब्याला देखील देऊ शकता. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊया. तर हे इडलीचंच पीठ आहे. इडलीला जे तुम्ही नॉर्मल पीठ वापरता तेच पीठ इथे मी वापरलेलं आहे. तर इथे मी एक लहान आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे आणि एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. यामध्ये जर तुम्हाला आणखी भाज्या ॲड करायच्या असतील तर त्यादेखील तुम्ही करू शकता. तुमच्या मुलांच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये आणखीन भाज्या ॲड करू शकता. आता यामध्ये थोडंसं मीठ घालून हे मिक्स करून घेऊया. इडलीचं पीठ हे शक्यतो जास्त घट्ट असतं, त्यामुळे हे पीठ आपल्याला थोडंसं पातळ ठेवायचं आहे. त्यामुळे इथे मी पाणी ॲड केलेलं आहे. पाणी ॲड करून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी जास्त पातळ देखील बॅटर ठेवलेलं नाही आणि जास्त घट्ट देखील बॅटर ठेवलेलं नाही. अशा पद्धतीने आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर गॅसवरती एक पॅन ठेवून देऊया. जर तुमच्याकडे तवा असेल त्यामध्ये देखील तुम्ही हे करू शकता. फक्त थोडीशी चिटकायची शक्यता असते, त्याच्यामुळे तुम्ही इथे पॅनचाच वापर करा. आता एका कांद्याच्या साहाय्याने मी इथे थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. अगदी थेंबभर तेल लागणार आहे आपल्याला या रेसिपीसाठी. सुरुवातीलाच इथे तेलाचा वापर केलेला आहे. नंतर आपण हे सगळे उत्तप्पे बिना तेलाचे देखील करू शकतो. तर तेल पसरून झालं की आपण यावरती दोन पळ्या बॅटर घालून घेऊया आणि व्यवस्थित थोडंसं पसरून घेऊया. उत्तप्पे शक्यतो थोडेसे जाडसरच असतात, त्यामुळे थोडेसे जाडसरच ठेवलेले आहेत मी इथे. जर तुम्हाला पातळ आवडत असेल तर तुम्ही थोडंसं पांगू देखील शकता. आता पाच मिनटं किंवा तीन मिनटं इथे हे मी झाकून ठेवणार आहे आणि ह्याची दुसरी साईड देखील पलटी करून घेणार आहे. जर तुम्हाला एका साईडनेच भाजलेले आवडत असतील तरी देखील तुम्ही तसे ठेवू शकता. आता दुसरी साईड एक मिनटं मी इथे भाजून घेणार आहे आणि ती देखील पलटी करून हे उत्तप्पा काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने दुसरा देखील मी इथे करून घेणार आहे. तर बघा इथे मी आता तेल देखील लावलेलं नाही आहे, तरीसुद्धा आपले उत्तप्पे व्यवस्थित असे निघणार आहे. तर आता हा देखील उत्तप्पा व्यवस्थित असा पसरून घेणार आहे. जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि सबस्क्राईब देखील करा. तर आता आपण हे देखील एक दोन मिनटं झाकण ठेवून उत्तप्पा शिजून देऊया. तर इथे दोन मिनटं झालेले आहेत आणि उत्तप्पा आपण आता पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडनी एक मिनिटभर शेकून घेऊया.
तर इथे दुसऱ्या साईडने देखील एक मिनटं शेकून झालेले आहे आणि हा देखील उत्तप्पा आता आपण काढून घेऊया. तर मुलांच्या डब्यासाठी किंवा तुम्ही घरी नाश्त्याला देखील हा पदार्थ करू शकतो. खूपच झटपट आणि खूपच चवदार होतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.